आपल्यातल्याच महिला खूप वेळा पाळी पुढे ढकलण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी गोळ्या घेतात. मात्र असं करणं आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. अशा गोळ्या घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्या. महिलांमध्ये मासिक पाळी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. महिन्यातून एकदा ती प्रक्रिया महिलांच्या शरीरात होत असते. पण याला धार्मिक बाबींशी जोडल्यानं किंवा इतर कारणाने अनेकदा महिलांना मासिक पाळी उशिरा यावी असं वाटतं. त्याचप्रमाणे धार्मिक कार्यक्रम, लग्न समारंभ, सण, उत्सव किंवा इतर बाबींमुळे काही महिला मासिक पाळी लांबवण्यासाठी हार्मोनल गोळ्या घेतात. पण या गोळ्या खाण्याचा आरोग्यावरती परिणाम होण्याची दाट शक्यता असते. कृपया करून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळ्या नकोच. त्याचप्रमाणे कोणतीही आरोग्याची समस्या असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणत्याही गोळ्या घेऊ नका. बऱ्याचदा सल्ल्याविना गोळ्या घेतल्यानं त्याचे शरीरावरती प्रतिकूल परिणाम होत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे असा प्रकार कृपया करून टाळावा. मासिक पाळीच्या चक्रावर होणारे परिणाम, शरीरावरती रिॲक्शन, त्याचप्रमाणे कोणत्याही आरोग्याची समस्या असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळ्या घेऊ नयेत. बऱ्याचदा काय होतं की विना सल्ल्यानं गोळ्या घेतल्याने त्याचे शरीरावरती रिॲक्शन होऊ शकते. त्याचप्रमाणे जर तुम्ही अशा काही गोळ्या घेत असाल तर तुमची पाळी अनियमित होऊ शकते. त्याचप्रमाणे प्रेग्नेन्सी संबंधित समस्या उद्भवू शकतात. अशा गोळ्या घेतल्यानं मासिक पाळीच्या चक्रावर परिणाम होतो आणि त्याचप्रमाणे गर्भाशयातील समस्या होऊ शकतात. ओटीपोटीमध्ये प्रचंड वेदना होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाळी पुढे ढकलण्याच्या गोळ्या वारंवार घेऊ नका. अनेक महिला आपल्या मर्जीनुसार मासिक पाळीची तारीख मागे पुढे करण्यासाठी गोळ्यांचा वापर करताना दिसून येतात. अशा गोळ्यांचं सेवन करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला देखील घेत नाही. पण अशा प्रकारे हार्मोन्सवरती परिणाम होण्याची दाट शक्यता असते. दीर्घकाळ जर तुम्ही पाळी पुढे जाण्याच्या गोळ्या घेत असाल तर पाळी इनरेग्युलर होऊ शकते किंवा बंद देखील होऊ शकते. त्यामुळे कृपया करून डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि मगच गोळ्या घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. त्याचप्रमाणे Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.